नमस्ते, मी जगन्नाथ शिंदे. मित्रांनो, आपण कथा नेहमी ऐकतो, मी सांगतो, तुम्ही ऐकत असता. आज आता जरा वेगळ्या वाटेनं तुम्हाला घेऊन जाणार आहोत. कालच माझ्या 8 पुस्तकांचा संच प्रकाशित झाला. आता आपण एका वेगळ्या स्नेह भावनेनं एकत्र आलेलो आहोत. तुमचा लोभ आहे, आशीर्वाद आहेत आणि म्हणूनच तुम्हाला नवीन काय आलंय ते दाखवण्याची इच्छा झाली. तुम्हाला माहीत आहे की माझी 150हून अधिक पुस्तकं प्रकाशित आहेत, नाटकं, कथासंग्रह, कादंबरी. आता आज काही कादंबऱ्या, काही कथासंग्रह बाजारात आले आणि त्या संदर्भात आपण बोलतो आहोत. मित्रो, हे पहिलं पुस्तक मास्टर माइंड. आपण सर्व जाणतो की पोलीस खात्यामध्ये काम करणाऱ्या लोकांना प्रचंड असा ताणतणाव असतो. आपल्या प्रत्येकाला वाटत असतं की पोलिसांनी हे करावं, ते करावं आणि त्यांना शोधसुद्धा घ्यावा लागतो. अशा विषयांच्या कथा या मास्टर माइंडमध्ये आपण सहभागी केलेले आहेत. आपल्याला माहीत आहे, यापूर्वीचा मर्डर आणि लॉकडाऊन ही दोन पुस्तकं अत्यंत गाजली होती, हातोहात संपली होती आणि त्यानंच मी प्रभावित झालो आणि त्या विषयावरच मी हे मास्टर माइंड पुस्तक लिहिलं, यातल्या कथा लिहिल्या. याची पानं आहे 264 आणि किंमत आहे त्याची 520 रुपये. या श्रेणीतलं पोलीस शौर्य कथा असणारं दुसरं पुस्तक आहे माफीचा साक्षीदार आणि त्याची किंमत आहे 650 रुपये. पानाची संख्या आहे 320. त्या श्रेणीतलं म्हणजे पोलीस शौर्यकथा असणारं मृत्यूदंड हे पुस्तक. हे पुस्तक 248 पानाचं आहे. किंमत याची आहे 496 रुपये.
हे पुढचं पुस्तक आहे पोलीस शौर्यकथा या नावानंच काढलेले आहे. त्यातल्या सगळ्याच कथा पोलीस शौर्यकथा आहेत. ज्या कर्तव्य कर्म पार पाडणाऱ्या पोलिसांच्याबद्दल माझ्या मनामध्ये प्रचंड असा आदर आहे आणि त्या पोटीच मी हे पोलीस शौर्यकथा लिहिलेले आहेत. याची पानं आहे 296 आणि किंमत आहे 590 रुपये. ही सरदार नावाची कादंबरी. मित्रांनो, आपण सगळे ग्रामीण भागातमध्ये राहत होतो किंवा राहत आहोत, तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. ग्रामीण भागामध्ये जसं शहरामध्ये आळीतमध्ये गल्लीमध्ये कोणीतरी दादा असतो आणि तो दादा बाकीच्यांच्यावरती हुकमत गाजवत असतो. जमीनदार आणि सर्वसामान्य जनता यांच्यामध्ये तर संघर्ष हा चालूच असतो अगदी अनादिकालापासून. पण जनता जर एकवटली तर सरदार म्हणून घेणाऱ्या लोकांना सुद्धा आपण शह देऊ शकतो, असे कथानक सांगणारी कादंबरी सरदार. किंमत आहे त्याची 590 रुपये, पानं आहेत 296. राखणदार. आपल्या गावावर, आपल्या गावातल्या मातीवर, तिथल्या गावातल्या माणसावर प्रचंड असं प्रेम असतं. पण गावावर संकट आलं तर सगळे एक होतात. विशेष करून तरुण संघर्षासाठी तयार होतो आणि एक संघर्ष असाच तयार होऊन मग त्यातून जन्माला येते राखणदारसारखी कादंबरी. अतिशय वाचनीय, अगदी मनाची पकड घेणारी कादंबरी. या कादंबरीची पानं आहेत 296, किंमत आहे 590. आता निर्भीड ही माहीतच आहे तुम्हाला. निर्भीड ही कादंबरी यापूर्वी प्रकाशित झाली, ही दुसरी आवृत्ती. हातोहात संपली पहिली आवृत्ती. एक झुंज निर्भीडपणे देणाऱ्या तरुणाची ही कहाणी सत्यावन सत्य. या निर्भीड कादंबरीमध्ये 320 पानं आहेत आणि 640 रुपये त्याची किंमत आहे.
त्या पुढील कादंबरी कथासंग्रह आहे बिन उत्तराचा प्रश्न. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की 12 वर्षे मी दैनिक ऐक्यामध्ये लिहित होतो आणि या ज्या 12 वर्षांमध्ये मी ज्या कथा लिहिल्या त्यांचे संग्रह प्रकाशित केले. 20 कथा संग्रह त्याचे झाले, पैकी 19 यापूर्वीच आलेले आहेत. हा दैनिक ऐक्यातल्या कथांचा संग्रह. अतिशय लोकांना ह्या कथा आवडल्या होत्या. कौटुंबिक सामाजिक जीवनावरच्या ह्या कथा लोकांना आपल्या वाटल्या होत्या. रविवारचा दिवस म्हणजे 101 फोन यायचे. अनेक ठिकाणी या कथांचं सामुदायिक वाचन व्हायचं. अशा या कथा मित्र, अतिशय सुंदर अशी बांधणी केलेली आहे प्रत्येक पुस्तकाची. चांगला कागद आहे, कवर सुंदर आहे आणि अशा या पुस्तकांचे प्रकाशक आहेत रमेश शेलार, सन्मान बुक सेंटर, गोकुळनगर, पुणे 46. आपणाला ते चांगलं कमिशन देतील. आपण त्यांच्याशी संपर्क साधा. ही पुस्तकं प्रत्येकाच्या घरात, शाळा कॉलेजमध्ये आवश्यक आहेत. ही पुस्तकं आपण वाचा. मित्रांनो, आपण पुढच्याच महिन्यातमध्ये 16 पुस्तकं माझी कथा आणि कादंबऱ्यांची येणार आहेत. लवकरच आपण एक 200 पुस्तकाकडे जाणार आहोत. यापूर्वीच मला बुक ऑफ रेकॉर्डचा सन्मान मिळालेला आहे. अर्थात हे सगळं तुम्हाला वाचकांच्यामुळे मिळालेलं आहे, हे मी अगदी विनयपूर्वक नमूद करतो. मित्रांनो, नक्की पुस्तकं वाचा, अभिप्राय तर जरूर जरूर द्या.